नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आत्ताच आम्ही दोन दिवस झाल्या गावावरून आलो आहे. तब्येत काही ठीक नव्हती माझी, थोडी इकडे जा तिकडे जा चालू होतं सारखं, त्याच्यामुळे थोडंफार सर्दी वगैरे, अद्वैला पण बरं नव्हतं, मला पण बरं नव्हतं, म्हणून काही व्हिडिओ एडिटिंग वगैरे करणं झालं नाही. आणि तुम्हालाही प्रश्न पडला असेल एवढ्यात व्हिडिओ का नाही येत आहे, तर त्याच कारणामुळे व्हिडिओ वगैरे सगळं झालेलं आहे बनवून वगैरे, फक्त एडिटिंग वगैरे बाकीचं काम थोडं राहिलेलं आहे, म्हणून व्हिडिओ काही येत नव्हते. कारण की पहिले म्हटलं हेल्थ हेल्थकडे थोडी लक्ष द्यावं आणि अद्वैलाही बरं नसल्यामुळे त्याचे स्कूल वगैरे चालू आहे, तर थोडं म्हणून एडिटिंग वगैरे करणं झालेलं नाही. पण आता नेहमीप्रमाणे व्हिडिओ येत राहील. आणि गावावरून आल्या थोडं प इकडे तिकडे पसारा वगैरे आहे. आणि काही आता जुन्या व्हिडिओ केलेले जुन्या क्लिप वगैरे आहे त्या मी प्रत्येक व्हिडिओमध्ये थोड्या थोड्या ॲड करेल, ते तुम्हाला समजेलच नंतर. अशा प्रकारे म्हणून मग व्हिडिओ येत नव्हता. आणि आता सगळे कामं वगैरे झालेले आहे. आम्ही आलो आहे, दोन दिवस झाले गावावरून. आता क्रिसमसच्या सुट्ट्या वगैरे संपल्या, हॅपी न्यू न्यू इयर वगैरे तिथंच सेलिब्रेशन केलं गावावरच, खेळा सासू सासऱ्यांसोबत वगैरे. आता आलो आहे, दोन दिवस झाले. आणि आता सगळी क्लिनिंग वगैरे व्हायची होती, ते पण करून घेतली आहे. बॅग अनपॅक म्हणजे हे करायचे राहिले आहे आपल्या, सगळं व्यवस्थित ठेवावं लागते, तशाच आहे बॅग आल्यापासून तशाच ठेवलेल्या, काही कपडे वगैरे काढलेले नाही आहे, जे आहे ते बाकीचे असेच वापरत आहोत, कारण की तब्येत ठीक नसल्यामुळे काही धुणं वगैरे झालं नाही. जेवढं होतं तेवढं केलं, बाकीचं वरवर, बाकीचं डीप क्लिनिंग वगैरे थोडीफार राहिलं. गावावरून आल्यावर थोडी कचकच रूम खराब वगैरे होऊन राहते. आणि बॅग पण ओपन करायच्या, त्या सगळं सामान व्यवस्थित वगैरे ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे थोडं समजून घ्या. आता थोडं सर्दी वगैरे झाली, सगळे कामं वगैरे आवरले, आता जेवण वगैरे झालेलं आहे सगळं. तुम्हाला मी नाही का माझे प्लांट्स दाखवते बघा. तर हे बघा, हे पण माझे प्लांट्स किती छान आहे. मी गावाला गेली होती तरी पण व्यवस्थित यांची काळजी घेऊन गेली होती, पाणी वगैरे छान ठेवून गेली. बघा किती छान रूट्स पकडले आहे त्यांना, बघू शकता तुम्ही. तुम्हाला काढून दाखवते मी इथे. हे बघा किती छान मस्त असे रूट्स पकडले आहे. आणि हे बघा किती छान वाटते आणि फ्रेश वाटते, असं काही वाटत नाही आहे की म्हणजे खराब झाले, चिमले वगैरे असं काहीच जाणवत नाही आहे, व्यवस्थितच वाटत आहे सगळे. अशा प्रकारे काळजी घेतली ना नेहमी प्लांट्सची तर प्लांट्स खूप छान व्यवस्थित प्रकारे राहते.
आता वाजत आहे दीड, तर अद्वयला स्कूलवरून आणण्याचा टाईम झालेला आहे. तर आता त्याला स्कूलवरून घेऊन येते आणि नंतर तुम्हाला सांगते की काय आता आज काहीतरी वेगळं बनवायची इच्छा आहे खायला, कारण की एवढ्यात थोडं बरं नसल्यामुळे थोडी चव गेलेली आहे जिभेची. तर आता म्हटलं काहीतरी असं वेगळं असं बनवा. पहिले आता तर त्याला घेऊन येते स्कूलमधून. चला तर मग. कशी झाली स्कूल तुझी?
चांगली.
काय काय शिकवलं आज?
काहीच नाही.
काहीच नाही? नुसते जाऊन बोली का बसूनच होते का तुम्ही?
पाची पा पाची पा मम्मी.
पाची पा काची पाची पा. आणि रोज स्कूलमधून येताना हे पाहिजेच का?
हो.
हो का? कंपल्सरी आहे का?
आई, आता आपण कुठे चाललो?
कुठे जायचं?
मेगा सिटीवर.
मेगा सिटीवर कशाला?
खेळायला.
हो का? काय खेळते?
काय बी धमक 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 धमक.
धमक धुमक. सायकल घेऊन जायचं?
हम्म.
बरं चलो फिर जाऊ मग आपण. तर मंडळी, मी इथे गावाला असताना आम्ही मी आणि माझी सासूबाई आम्ही केळापूरला गेलो होतो. यांच्याच माझ्या मिस्टरांच्या मावशीकडे कार्यक्रम होता, स्वयंपाक होता त्यांचा तिथे. त्या काही नवस बोलल्या असेल, त्यांचा स्वयंपाक होता. तर आम्हाला इन्व्हिटेशन होतं, तर आम्ही दोघी पण गेलो होतो. माझ्या सासऱ्यांना आणि माझ्या मिस्टरांना येणं जमलं नाही, तर मग आम्ही दोघीच गेलो होतो. दर्शन वगैरे छान झालं आमचं तिथे. मी काही जास्त शूट केलं नाही, कारण की सगळेच लोक आपल्यासारखे कम्फर्टेबल नसतात कॅमेरासमोर, म्हणून मग जास्त काही मी ते शूट केलं नाही. जेवढं होतं तेवढं मी तुम्हाला दाखवत आहे.
तुमच्या वैष्णवी आत्याच्या लग्नात तू करतो रे डान्स मग.
कार्यक्रम वगैरे झाला आणि आम्ही निघालो होतो. तर अद्वैचा इथे डान्स चालू होता कारमध्ये. हे यांचे आत्तेभाऊ, त्यां यांनाच आता मागे मुलगी झाली होती, ते आले होते आम्हाला घ्यायला. तर अद्वैचा आणि त्याच्या ही दोघांची मुलगी आहे, त्याचा डान्स चालू आहे दोघाचा. किती खुश वाटत आहे दोघंजणं मस्त. आणि आमचा राहुल मामाच्या गाडीत आलो म्हणजे डान्स तर आमचा नक्की होणार. अद्वैचा फेवरेट मामा आहे तो.
नाच नाच.
बाय.
तरी काय नाच.
आणि ही आहे एक तनू दिदी, जी याच्या अधूच्या मोठ्या बाबाची मुलगी आहे. ती समोर बसली होती, ती पण छान अशी डान्स करत होती. आणि नंतर आम्ही इथे घरी पोहोचलो. केळापूर ते पांढरकवडा हे अंतर होतं, तेवढ्या अंतरावर अद्वैतचा डान्स खूप छान पद्धतीने त्याने एंटरटेन केलं आम्हाला. आणि हे आहे यांच्या मोठ्या बाबाचं घर, म्हणजेच मावशीचं मोठ्या आईचं घर यांच्या. ते तुम्हाला थोडंसं ओव्हरऑल दाखवते मी, जास्त काही दाखवत नाही. छान हा हॉल आहे आणि असं मस्त आहे. इथं आलं का मला नेहमी फ्रेश वाटते, कारण की इथचं म्हणजे वातावरण खूप छान पद्धतीचे आहे. आणि त्या दोन्ही जावा आहे त्या खूप मिळून मिसळून राहतात, असं वाटत नाही की त्या अलग आहे. त्यांचं म्हणजे बॉन्डिंग खूप छान आहे दोघींचं. आणि मला आलं की नेहमी इथे खूप करमते, इथून जायची इच्छा होत नाही. हे माझ्या सासूबाईची मोठी बहीण आहे, त्या दोघी स बोलत आहे एकमेकीसोबत. भरपूर दिवसांनी भेट झाली की असंच बोलणं असते. आणि आम्ही इकडे बाहेर आलो होतो. इथे आपल्याला नागवेलीची पानं आहे, ती ताई तोडून देत आहे. किती छान किती मस्त फुलं लागले होते. ही एक हिरव्या साडीवाली ही एक त्यांची सून आहे आणि ही एक दुसरी एक सून आहे बघा. म्हणजे ह्या दोघीचं बॉन्डिंग एवढं मस्त की वाटत नाही ह्या दोघी जावा आहे म्हणून. ही मोठी आहे आणि ती हिरव्या साडीवाली आहे, ती ही वाली छोटी आहे. बिलकुल वाटत नाही त्यांचं बॉन्डिंग असं, म्हणजे खूप छान पद्धतीने राहतात आणि असंच समोर त्यांनी राहिलं पाहिजे. आम्ही इकडे चहापाणी वगैरे घेऊन निघालो आणि च चिल्लर पार्टी आम्हाला बाय बाय करत आहे. आणि हा छोटंसं पिल्लू आमचा आहे ओम. आणि चला तर मग इथेच हा व्हिडिओ मी एंड करते. Bye bye.